अखेर जिल्हा बँकेस तीनशे कोटींचे सॉफ्ट लोन मंजूर. ठेवीदार, कर्जदार व संस्थांनी आपल्या ठेवी जिल्हा बँकेत ठेवाव्यात, डॉक्टर अशोक खरात यांचे आवाहन. डबघाईस आलेल्या बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला पुनर्जीवित करण्यासाठी करण्यात आलेली सॉफ्ट लोनची मागणी शासनाने पूर्ण केली असून जिल्हा बँकेस तीनशे कोटींचे सॉफ्ट लोन दिले आहे. दरम्यान यापुढे आता जिल्हा बँकेकडून फक्त सुरक्षित कर्ज वाटप केले जाणार असून जिल्ह्यातील सर्व कर्जदार, ठेवीदार व संस्थांनी जिल्हा सहकारी बँकेत जास्तीत जास्त ठेवी ठेवाव्यात, असे आवाहन जिल्हा बँकेचे मुख्याधिकारी डॉक्टर अशोक खरात यांनी केले आहे.
अ, जिल्हा बँकेला दोन हजार सोळामध्ये मे दोन हजार सोळामध्ये लायसन्स मिळालं होतं. त्यानंतर जिल्हा बँकेने वसुली केली, चांगली प्रगती केली, परंतु आमच्या ठेवी पाहिजे त्या प्रमाणात वाढत नव्हत्या आणि आम्हाला जास्त बिझनेस करून जे आमचा जो ॲक्युमुलेटेड लॉस आहे, संचित तोटा आहे, तो कमी करणं आवश्यक होतं. म्हणून आम्ही शासनाकडे एक प्रस्ताव दिला होता की आम्हाला शासनाने सॉफ्ट लोन द्यावं. जिल्हा बँक आता पूर्णपणे पूर्वपदावर आलेली आहे. पूर्वी लोकांना अशी शंका असायची की जिल्हा बँकेत पैसे ठेवल्यानंतर ते परत मिळतील की नाही, परंतु मी नक्की सांगू शकेल की लायसन्स मिळाल्यापासून आमच्याकडे एकही तक्रार नाही की कुठला तरी खातेदार आमच्याकडे आला आणि त्याचे पैसे परत मिळालेले नाहीत. आम्ही ताबडतोब पैसे दिलेले आहेत ज्याला. आता तर आमची नवीन खातेदारांसाठी असं आहे की तुम्ही आज पैसे ठेवले आणि तुम्हाला जर उद्या जरी लागत असले तरी तुम्ही नेऊ शकता. माझे खातेदारांना असं आवाहन आहे, सर्व ठेवीदारांना आणि सर्व सहकारी संस्थांना, की आमच्याकडे तुमचे व्यवहार सुरू करा. जिल्हा बँक ही सहकाराची मातृसंस्था आहे, त्याच्यामुळे जिल्हा बँक बळकट होणं आवश्यक आहे. तर आमच्याकडे तुमचे व्यवहार सुरू करा. आमच्याकडे सोयी पुष्कळशा आहेत. R T G S, N E F T किंवा जे काही आधुनिक तंत्रज्ञान आहे ते आमच्याकडे पूर्णपणे आहे. आमचं अत्यंत चांगलं डेटा सेंटर इथे उभं झालेलं आहे.